पाक्षिक पत्र बहिष्कृत भारत, शुक्रवार, तारीख 12 ऑगस्ट 1927, अंक 10वा. आजकालचे प्रश्न. त्रावणकोर संस्थानामधील एका ठिकाणी अस्पृश्य मानलेल्या वर्गातील लोकांकरिता एक वेगळा रस्ता काढण्याची सूचना तेथल्या कायदे कौन्सिलमध्ये पसार झाल्याची बातमी प्रसिद्ध झाली आहे. अस्पृश्यांकरिता वेगळी देवळे बांधण्याच्या सूचनेला विरोध करीताना अशा वेगळेपणाचे पर्यवसान शेवटी वेगळ्या धर्मशाळा, वेगळ्या विहिरी, वेगळे रस्ते वगैरेमध्ये होऊन शेवटी अस्पृश्यता आहे तशी कायम राहील अशी भीती आम्ही व्यक्त केली होती. त्या भीतीचे प्रत्यंतर त्रावणकोरमधील वरील सूचनेवरून दिसून येते. जेथे बहिष्कृतांच्या स्पर्शाने रस्ते विटाळतात तेथे अस्पृश्यता नाहीशी होण्याची आशा तरी बाळगता येईल काय? बहिष्कृतांना असल्या फुसक्या सवलतींची मुळीच जरुरी नाही, त्यात त्यांचे हित नाही. कारण अशा ढोंगी सवलतीमुळे अस्पृश्यता नाहीशी होण्याला मदत न होता ती वज्रलेप मात्र होणार आहे. बहिष्कृत लोक आपल्याला हिंदूंच्या देवळात जाण्यास मोकळीक असावी, हिंदू धर्मीय या नात्याने आपला तो हक्क आहे अशी मागणी करीत आहेत. तर काही धूर्त लोक आम्ही तुम्हाला निराळी देवळे देतो, तुमच्यासाठी निराळे रस्ते बांधतो असे सांगत आहेत. याचा अर्थ असा की बहिष्कृतांनी चिरकाल बहिष्कृतच राहावे, त्यांना आपली डोकी वर काढण्यास केव्हाच सवड मिळू नये आणि अशा थोड्या सवलती तोंडावर टाकून हिंदू धर्मीय लोकांची संख्या फुगवून दाखवून अखिल हिंदू समाजाच्या नावावर उच्च वर्णीय म्हणविणाऱ्या लोकांना विशेष हक्क व सवलती स्वतःसाठी मिळवण्याचा मार्ग मोकळा राहावा. बहिष्कृतांसाठी देवळे वेगळी, त्यांना चालण्यासाठी रस्ते वेगळे असे बंड चालू दिल्यास हिंदू लोकांना स्वराज्य मिळाल्यावर बहिष्कृतांसाठी आगगाड्या किंवा आगगाड्यांचे डबे वेगळे येथपर्यंतही पाळी यावयाची आणि पेशवाईचे पुनरुज्जीवन होऊन महाराष्ट्रात सुद्धा बहिष्कृतांना गळ्यात मडकी घालून फिरावे लागावयाचे. सारांश, अस्पृश्यांसाठी निराळी देवळे व निराळे रस्ते बांधणे ही प्रगती नसून पुच्छ प्रगतीच होय. मलबारमधील अस्पृश्य मानलेल्या जातीमध्ये ताडी काढणे वगैरे धंदे करणाऱ्या कित्येक जाती असून त्यांची राहणी तेथल्या कित्येक उच्च जातीपेक्षाही स्वच्छ आहे आणि त्यामध्ये कैक पुरुष व स्त्रियाही विश्वविद्यालयाच्या पदवीधर आहेत. अर्थात राहणी व संस्कृती यांचा त्यांच्या अस्पृश्यतेशी काही संबंध नसून केवळ दुराग्रहच अस्पृश्यतेच्या मुळाशी आहे. अशा जुलमाला कंटाळून दर साल शेकडो कुटुंबे तिकडे ख्रिस्ती होतात, यात आश्चर्य आहे काय? हिंदू संघटनवाद्यांचे इकडे लक्ष जात नाही, त्यांना अन्यायाची चीड येत नाही, आपल्या जातभाईंचा मूर्खपणा त्यांच्या डोळ्यांना दिसत नाही आणि एखाद्या मालिनीबाईने एखाद्या खानाशी विवाह केला म्हणजे मात्र त्यांच्या धर्माभिमानाला ऊत येतो. नाशिकचे श्री गायकवाड यांचे पत्र दुसरीकडे दिले आहे.
त्यावरून बहिष्कृतांना खेड्यापाड्यामध्ये किती जुलूम व अन्याय सोसावा लागतो त्याची थोडी तरी कल्पना येईल. गावात इतरांच्या गुरांबरोबर खुद्द महारांचीही गुरे मरत होती. ही एकच साधी गोष्ट महारांना गुरे मारण्याचे चेटूक करणे शक्य आहे असे मानले तरी महारांचा त्या बाबतीत काही संबंध नव्हता हे शाबीत करण्यास पुरेशी होती. परंतु महारांना वाटेल तशी मारहाण केली तरी हरकत नाही, त्यांची दाद कोण घेणार अशीच समजूत असल्यामुळे गावच्या लोकांनी महारांना यथेच्छ मारहाण करून स्वतःच्या मनाचे समाधान करून घेतले. महारांचा देव जर खरोखर कर्तुम कर्तुम शक्तिमान असता तर त्यांना इतका अन्याय व जुलूम इतकी शतके का सोसावा लागला असता? ज्या देवाला गुरे मारणे शक्य आहे त्याला माणसे मारणेच का अशक्य असावे? बहिष्कृतांना अज्ञान म्हणणारे लोकच स्वतः किती अज्ञान असतात, त्यांच्यामध्ये रानटी लोकांच्या समजुती कशा प्रचलित आहेत ते दिंडोरी तालुक्यातल्या प्रस्तुत उदाहरणावरून स्पष्टपणे दिसून येते. कित्येक क्षत्रिय कुलावतसांनी केलेल्या मारहाणीमुळे बहिष्कृत वर्गातली 7 निरपराधी माणसे दिंडोरी येथल्या दवाखान्यात जखमी होऊन पडली आहेत. याबाबतीत तिकडील पोलीस योग्य ती तजवीज करून अपराध्यांना कडक शासन करावयाला लावील काय? नाशिक जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे इकडे लक्ष जाईल आणि आडमुठ्या गावगुंडांना योग्य ती शिक्षा होऊन इतरांना दहशत बसेल अशी आम्हास उमेद आहे. महाड येथील ज्या चवदार तळ्याच्या बाबतीत एवढे रण माजले आणि साऱ्या हिंदुस्तान देशात गवगवा झाला, त्या चवदार तळ्याचे शुद्धीकरण करूनच महाडचे सोवळे लोक उगी राहिले नाहीत. पूर्वी एका ठरावाच्या द्वारे सदरील तळे सर्व जातीच्या लोकांना मोकळे ठेवण्यात आले होते व त्यानंतरच बहिष्कृत लोकांची परिषद भरून त्याचे पाणी परिषदेचे प्रतिनिधी प्याले. हल्ली तेथल्या म्युनिसिपालिटीने सदरील पूर्वीचा ठराव बहुमताने रद्द केल्याची खात्रीलायक बातमी आम्हास समजली आहे. महाड म्युनिसिपालिटीमध्ये प्रतिगामी धोरणाच्या सभासदांचाच भरणा असल्यामुळे चवदार तळे फक्त उच्चवर्णीय हिंदू लोकांपुरतेच खुले ठेवण्याची जी सुधारणा करण्यात आली तीबद्दल आम्हास काही आश्चर्य वाटत नाही. महाड म्युनिसिपालिटीने आपला पूर्वीचा ठराव बदलून अस्पृश्यांना चवदार तळ्यावर बंदी केली आहे. तिच्याकडे कुलाबा जिल्ह्याच्या कलेक्टरांचे लक्ष जाऊन म्युनिसिपालिटीला ताळ्यावर आणण्यासाठी योग्य ती तजवीज केली जाईल अशी आम्हास आशा आहे. महाड म्युनिसिपालिटीला सदरील नवीन ठरावाने आपण बहिष्कृतांचा आता कायमचा बंदोबस्त केला असे वाटत असल्यास तो भ्रम आहे. या प्रश्नाचा निकाल असल्या फुसक्या ठरावामुळे बहिष्कृतांच्या विरुद्ध होणे शक्य नाही. उलट महाड येथे सत्याग्रह करून चवदार तळ्याची बहिष्कृतांच्या दृष्टीने खरी शुद्धी करण्याची जी चळवळ चालू आहे त्या चळवळीला मात्र अधिक जोर येणार आहे. हे महाड म्युनिसिपालिटीच्या अनुदार सभासदांनी पक्के ध्यानात ठेवावे.
महाडच्या मारामारीचे खापर स्पृश्य जातीच्या अशिक्षित लोकांवर फोडून खादीवाले, प्रतिसहकारवाले वगैरे लोक नामानिराळे होऊ पाहत होते. परंतु हल्लीच्या ठरावामुळे त्यांच्या तोंडावरील बुरखा दूर होऊन त्यांचे खरे स्वरूप सर्व जगाला दिसून येत आहे. बहिष्कृत वर्गाच्या योग्य हक्कांविषयी त्यांना जाणीव असती आणि अशिक्षित गुंडांनी केलेली मारामारी त्यांना मनापासून नापसंत असती तर तळ्याच्या बाबतीतील पूर्वीचा ठराव रद्द करण्याचा उपद्व्याप त्यांनी केला नसता हे सांगावयास नकोच.